Hello guys, welcome to the Anish Mane vlogs. So today's shlok from अष्टांगहृदय आयुष्यकाम्ये अध्याय three doshas. You can see on your screen. वायु पित्तम कफ श्रेती त्रयो दोषा समासता विकृता विकृता देहम घ्नंती ते वर्तयंती च. म्हणजेच वायू म्हणजे वात, वात पित्त कफ हे तीन दोष आपल्या शरीरामध्ये असतात, म्हणूनच तो वर्ड दिला आहे समासथा. आणि जो नेक्स्ट स्टेटमेंट आहे ते जाणून जा, जाणून घेऊया. त्याच्या आधी आपण काही टर्म्स जाणू. ग्रंथी, ग्रंथी म्हणजेच शरीराला जेव्हा दोष अबनॉर्मल होतात तेव्हा शरीराला त्रास देतात, आणि वर्तयंती म्हणजेच बॉडीला सपोर्ट करतात, सस्टेन करतात. हे दोन टर्म क्लिअर आहेत. आणि जे विकृत आहे, विकृत म्हणजे अबनॉर्मल आणि अविकृत म्हणजे नॉर्मल. ठीक आहे. मग जेव्हा दोष विकृत असतात, अबनॉर्मल असतात, ते देहाला, शरीराला घ्नंती करतात, घ्ननीत म्हणजेच त्रास देतात. आणि जेव्हा विक अविकृत असतात म्हणजेच नॉर्मल असतात तेव्हा ते वर्तयंती म्हणजेच सस्टेन आणि शरीराला सपोर्ट करतात. म्हणून ते स्टेटमेंट आहे विकृता विकृता देहम घ्नंती ते वर्तयंती च. सो आपण एकदा परत एकदा श्लोक म्हणूया. वायू पित्तम कफश्रेती त्रयो दोषा समासतः विकृता अविकृता देहम घ्नंती ते वर्तयंती च. जर तुम्हाला हे कळालं असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी फॉलो करा. धन्यवाद.